सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील महा ई सेवा केंद्र वाटपामध्ये सेतू समितीकडून गैरकारभार होत असल्याच्या निषेधार्थ संतोष वाघमारे यांनी टॉवरवर चढून आंदोलन सुरू केलंय. जिल्हा सेतू समितीमधील कारकून हे महा ई सेवा केंद्राच्या वाटपासाठी पैसे लुबाडत असल्याच्या निषेधार्थ संतोष वाघमारे यांचं आंदोलन आहे. जोपर्यंत सोलापूरचे जिल्हाधिकारी यांचा फोन येत नाही अथवा लेखी ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत टॉवरवर बसूनच राहण्याचा इशारा दिलाय.
मी संतोष वाघमारे, सोलापूर जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालय जे आहे त्याच्यामध्ये जी सेतू सेतू समिती आहे त्या समितीमध्ये सर्व भ्रष्ट कर्मचारी आहेत आणि ते वर्षानुवर्षे जिल्ह्यातील सर्व केंद्रचालकांची आर्थिक कोंडी करून, दमदाटी करून, कारवाई करण्याची भीती दाखवून महिन्याला वसुली करतात. नवीन केंद्र वाटपामध्ये वीस हजार ते दोन लाखापर्यंत मागच्या वेळेस त्यांनी पैसे घेतलेले आहेत आणि आता चालूला जे महासेवा केंद्र मागणीचे जे प्रस्ताव आता मागवण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होणार आहे. त्याच्यामुळं जे आता ऑफलाईन पद्धतीने जे अर्ज स्वीकारले जात आहेत ते अर्ज ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जावेत. आज पुणे जिल्ह्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारले जातात तर सोलापूरमध्ये का नाही? आणि सोलापूर <clears throat> collector ऑफिसमधील सेतू समितीतील काही क्लर्क पाच पाच सात सात दहा दहा वर्षे एकाच ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत. त्यांचे सर्व व्ही एल एनशी बऱ्याच व्ही एल एनशी लागेबांधे असून त्यांचे प्रत्येक तालुक्यामध्ये एजंट आहेत. ते एजंटमार्फत हे वसुली करतात. त्याच्यामुळे नागरिकांना मिळणाऱ्या सेवेचे दर दिवसेंदिवस वाढत आहेत आणि ज्यावेळेस एखाद्या केंद्राबद्दल जास्त दर आकारल्यामुळे तक्रार होते त्यावेळेस फक्त आणि फक्त केंद्र चालकाला जबाबदार धरून त्याच्यावर कारवाई केली जाते आणि हे बोके मात्र निवांत राहतात, त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही किंवा काही होत नाही आणि जिल्ह्यातील कोणताही व्ही एल ए समोर येऊन त्यांच्या विरोधात तक्रार देत नाही, कारण सर्व सूत्र त्यांच्या हातामध्ये असल्यामुळे ते कोणतंही कारण देऊन काय <clears throat> केंद्र ते बंद करण्याचा प्रस्ताव पाठवू शकतात, केंद्र बंद करू शकतात. ह्या भीतीपोटी कोणताही व्ही एल ए ब्र काढत नाही. याचा अर्थ असा नाही सर्व आलबेल आहे असा अर्थ नाही. चार जानेवारी दोन हजार चोवीसला जी यादी प्रसिद्ध झाली महासेवा केंद्राची, त्या यादीची सर्व कागदपत्राची पुनर्तपासणी झाली पाहिजे. ज्यांच्या हरकती आहेत त्या हरकतदारांना कलेक्टर असतील, उपजिल्हाधिकारी असतील, आर डी सी असतील, त्यांनी समोर बोलवून घेऊन समोर सुनावणी झाली पाहिजे, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. एकतर्फी निकाल देऊन <clears throat> पात्र अपात्र ठरवून त्यांनी अनेक व्हिलींवरती, केंद्रचालकांवरती अन्याय केलेला आहे. हा अन्याय कुठपर्यंत सहन करणार? एक वर्षापासून मी ह्या सर्व गोष्टीचा पाठपुरावा करतोय, परंतु कोणत्याही तक्रारदाराचे अर्ज शक्यतो वरिष्ठांपर्यंत जाऊ दिले जात नाहीत. जे भ्रष्ट कर्मचारी आहेत त्यांच्याकडे हे अर्ज जातात आणि तेच हे परस्पर निकाली काढतात आणि अधिकाऱ्यांना पटवून कारणं सांगून मोकळे होतात.